अभिलाल दादा देवरे यांच्याकडून भाऊबीज निमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच माझे 2.5 कोटी धनगर बांधव व 1,75,000 प्रशिक्षणार्थी सुद्धा हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, मंगलप्रभात लोढा, नरेंद्रभाई मोदी, धुळे जिल्ह्याचे प्रशासकीय अधिकारी यांना धनगर आरक्षणाचे निवेदन देऊन 18 ऑक्टोबरपासून आज सहावा दिवस काळी दीपावली करत आहे, म्हणून त्यांनी दखल घेतली नाही, त्यामुळे त्यांचा निषेध आणि त्यांना काळी दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. जोपर्यंत धनगर समाजाला ST प्रमाणपत्र व महाराष्ट्रातील लाडके भाऊ लाडक्या बहिणींना कायमस्वरूपी रोजगार मिळत नाही, प्रशिक्षणार्थ्यांना 11 महिने प्रशिक्षण घेऊन रोजगार मिळत नाही, त्याच आस्थापनावर तोपर्यंत अभिलाल दादा ही काळी दीपावली चालू ठेवेल आणि या शासनाचा, केंद्र आणि राज्य शासनाचा जाहीर निषेध करेल. 16 दिवस अन्नत्याग करून सुद्धा या नालायक शासनाने देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, मंगलप्रभात लोढा, नरेंद्र मोदी आणि अजित पवार यांनी दुर्लक्ष केलं, म्हणून त्यांचा जाहीर निषेध. 11 महिन्यासाठी आम्हाला जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रशिक्षण दिलं. मी स्वतः वर्ग शिक्षक म्हणून तिसरीचा वर्ग शिकवलं. कॅटलॉगवरती वर्ग शिक्षक माझी नोंद आहे. 1 महिना 20 दिवस प्लस समर कॅम्प गावाच्या मुलांना आणि शाळेच्या मुलांना मोफत शिकवलं, ते एक्स्ट्रा आहे. एवढे सर्व काही करून सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान संपवण्याचा षडयंत्र हे शासन करत असतील, म्हणून यांचा जाहीर निषेध आणि आपला लढा अखंड चालू राहील. महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थ्यांना मला एकच आवाहन करायचं आहे, आपल्याला पुढचा लढा कोर्टात लढायचा आहे. त्याच्यासाठी आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे आपण संघटनेचे सदस्य तयार व्हावे आणि सदस्य फी 500 रुपये आपण जमा करावी. एका सदस्याने कमीत कमी 10 लोकांना सदस्य तयार करावे, अन्यथा त्याला सदस्य आपण करता येणार नाही. कारण आपण एक से बढ़कर एक, कमीत कमी आपण 1 प्लस 10, 10 लोकांना जर आपण तयार करू शकत नाही तर तुम्हाला सदस्यत्व मिळणार नाही. सदस्यांना 500 रुपये फी जी जमा करतील ती आपण तुमच्याच लढ्यासाठी कोर्टात तो खर्च करू.
आणि संघटनेचे आपल्याला मान सन्मान मिळावा यासाठी संघटनेचे आपण पद देऊ. ते दीपावलीचे बोनस म्हणून समजा. परंतु जो लढणार नाही त्याला आपण त्याचा विचार कोणी करणार नाही आणि जो लढणार आहे, जो सदस्य घेण्यास तयार आहे, त्याला माझा 8888946254 हा फोनपे नंबर आणि तुमचे डॉक्युमेंट जे रुजू आदेश, आधार कार्ड, संघटनेच्या पद घेण्यासाठी पासपोर्ट साईज फोटो मोबाईलवरनं काढून तो फोटो आपल्याला 7666349254 या नंबरवर, सॉरी, 7666, नवीन नंबर असल्यामुळे 7666346254 या नंबरवर व्हॉट्सअपवरती तुमचे कागदपत्र टाकावे. आपण कोर्टामध्ये ते सादर करू आणि याचिका दाखल करू. 100% रोजगार भेटल्याशिवाय आपण शांत बसणार नाही. जो सदस्य राहणार नाही त्याचा विचार केला जाणार नाही. एका सदस्याने कमीत कमी 10 सदस्य तयार करणे हे गरजेचं आहे, अन्यथा त्याचा विचार कोणीही करणार नाही. एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. सगळ्यांना भाऊबीज निमित्ताने परत शुभेच्छा देतो आणि शासनाचा जाहीर निषेध करून ही काळी दीपावली अखंड चालू राहील एवढं जाहीर करतो. जय हिंद, जय मल्हार, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.